Sir नमस्ते.
hello, नमस्कार.
सर नमस्ते, मी सार्थक करण दिवे बोलतो आहे ममदवाडी गावातून.
हां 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 बोला.
रात्री मी बारा साडेबाराच्या दरम्यान मी ऑफिसवरून घरी चाललेलो, तर मला ममदवाडीच्या रस्त्यावर देसाई हॉस्पिटल या रस्त्यावरती मला एक गाडी दिसली, पलटी झालेली, अपघात झालेला खूप मोठा.
ओके. हो हो.
तर मी जरा तिथं थांबलो, पाहिलं तर बघतोय तर फॅमिली होती, दोन छोटी मुलं आणि फॅमिली होती.
ओके.
तर त्यांना बघितलं मी तर जखमी नव्हतं कोणी, थोडं किरकोळ जखमा होत्या आणि
ओके, काही जीवितहानी काही नाही ना?
काही हां काहीच हानी कोणालाच काही नाही झाली.
हो.
तर आणि पोलीस वगैरे आले तिकडे, त्यांनी चौकशी वगैरे केली तिकडे त्यांची.
ओके.
सगळे सेफ होते रात्री बारा साडेबाराच्या दरम्यान.
अ, ब पोलीस घटनास्थळी झाले आणि गाडी कशी पलटी झाली काही समजलं आहे? कोणती गाडी होती?
टाटा नेक्सॉन होती सर गाडी, ऑरेंज कलरची.
ओके. Okay.
Yes sir,
धन्यवाद धन्यवाद सार्थक, तुम्ही दिलेली माहिती आम्हाला समजली. जनता न्यूजसोबत जोडल्याबद्दल धन्यवाद.
thank you, thank you.